अमरावती मेळघाटातील दहेंद्री एका गावात धक्कादायक आणि संतापजनक प्रकार घडला. पोटफुगीचा विकार झालेल्या दहा दिवसाच्या बाळावर वृद्ध महिलेने अघोरी उपचार केला. गरम विळ्याने त्याच्या पोटावर एकोणचाळीस चटके दिले. हा प्रकार घटनेनंतर सात दिवसांनी समोर आला. रिचुम सेलूकर असे या बाळाच्या आईचे नाव असून तिनेच चिखलदरा पोलिसात तक्रार दिली आहे. विविध कारणांनी लहान बाळांचे पोट फुगते. पोट फुगल्यानंतर त्यांच्या पोटावर चटके दिले की पोटफुगी बरी होते, असा ग्रामीण तथा आदिवासी समाजात अनेकांचा गैरसमज आहे. बाळाच्या आजीवर अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत चिखलदरा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेत बाळाची तब्येत स्थिर असून तिच्या प्रकृतीला कुठलाही धोका नाही. परंतु मेळघाटातील आदिवासी बांधव डॉक्टरवर विश्वास ठेवत नाहीत. स्थानिक भाषेत डांबा दिल्यामुळे पोटफुगी कमी होते, ही आदिवासींची अंधश्रद्धा आहे. यावर अंधश्रद्धा निर्मूलन समितीने प्रतिक्रिया देत मेळघाटमध्ये अनिश्चित जनजागृती करणे आवश्यक असल्याचे सांगितले आहे.
नमस्कार. मेळघाटातील दहेंद्री गावामध्ये बावीस दिवसाच्या बाळाच्या पोटाला चटके देण्याचा प्रकार पुन्हा समोर आलेला आहे. असे प्रकार तेथे सातत्याने घडताना दिसत आहे, कारण तेथील अनिष्ट रूढी, प्रथा, परंपरा ह्याकरिता शिक्षणाच्या माध्यमातून, आरोग्य प्रशासनाच्या माध्यमातून प्रबोधनाची अत्यंत गरज आहे. तसे पत्र अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीने प्रशासनाला वेळोवेळी दिलेले आहे. प्रशासनाच्या मदतीसाठी आम्ही सदैव तत्पर आहोतच.
तालुक्यातील दहेद्री गावामध्ये एका पंचवीस वर्षीय महिलेची दिनांक पंधरा जूनला प्रसूती झाली. प्रायमरी हेल्थ सेंटर येथे प्रसूतीनंतर ती महिला आपल्या घरी निघून गेली. त्यानंतर साधारण आठ दहा दिवसांनी त्या बाळाची, म्हणजे मुलीची, तिला झालेल्या मुलीची तब्येत बिघडली आणि पी एच सीचा जो स्टाफ आहे, जो फॉलोअपसाठी आला होता, त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी त्या बाळाला ट्रीटमेंट दिली, तब्येतसुद्धा दुरुस्त झाली. पण त्याच दरम्यान त्या महिलेची काकी एका कार्यक्रमानिमित्त घरी आली आणि त्या काकीने लहान बाळाला जेव्हा पाहिले तेव्हा बाळाला पाहून सांगितले की या बाळाचं पोट फुगलेलं आहे आणि नाक वाहत आहे, त्यामुळं या ही हे जे बाळ आहे हे आजारी पडलं आहे आणि या बाळाला डम्मा देण्याची गरज आहे. डम्मा हा मेळघाटात एक प्रचलित शब्द आहे, ज्यात लहान बाळ आजारी जर पडलं तर त्या बाळाच्या पोटाला चटके देऊन त्याचा इलाज केला जातो. ही एक अघोरी प्रथा पूर्व तिथे मेळघाटात पाळल्या जात आहे. त्यानंतर त्या महिलेने, त्या काकीने घरातील विळा घेतला आणि विळा घेऊन त्या विळा विळा गरम करून लहान बाळाच्या पोटाला चटके दिले. त्यानंतर ती महिला आता हे बाळ दुरुस्त होईल असं सांगून निघून गेली. चार तारखेला, चार जुलैला जेव्हा लोकल पी एच सीचा स्टाफ फॉलोअपसाठी आणि बाळाची तब्येत चेक करण्यासाठी बाळाच्या घरी गेला असता त्या स्टाफला निदर्शनास आले की बाळाला चटके देण्यात आलेले आहे. लोकल पी एच सीच्या स्टाफने लगेच बाळाला उपचारासाठी दहेद्री, त्यानंतर काटकुम चुरणी आणि नंतर उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे उपचारासाठी घेऊन आले. अचलपूर येथे दोन दिवस उपचार झाल्यानंतर काल दिनांक पाच जुलै रोजी बाळाला रात्री डिस्चार्ज करण्यात आलेला आहे. बाळाची तब्येत स्थिर आहे आणि सध्या आईवडिलांसोबत आपल्या घरी आहे.
याच दरम्यान जेव्हा पोलिसांना याची माहिती कळाली, त्या <clears throat> त्या माहितीवरून जी काकी जिने चटके दिले त्या काकीविरुद्ध पोलीस स्टेशन चिखलदरा येथे भारतीय न्यायसंहिता तसेच जादूटोणा विरोधी कायदा अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे आणि चटक्या देणाऱ्या त्या काकीला ताब्यात घेऊन चिखलदरा पोलीस पुढील तपास करीत आहेत.